वैजापूर येथे राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती व शिवराणा विचार मंच तर्फे भारतीय स्वातंत्र्याचे जनक क्रांतीवीरांना विनम्र अभिवादन श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. शहीद दिनानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी वैजापूर येथे 23 मार्च 2025 रोजी श्रद्धांजली व प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आलं. वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांनी पुष्पहार वाहून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. शहीद नौजवान यांना वंदन करून राष्ट्रगीत, समूहगीत, भारत माता की जय हो, शहीद नौजवान अमर रहे घोषणा देऊन रियाज पठाण, सतपाल सिंग राजपूत यांनी नियोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी आमदार रमेश बोरनारे, राजनंदिनी अहिरे, समाजसेविका संगीता गायकवाड, पत्रकार श्रीमती मंजू ठाकरे, लेखिका भारती कदम, ज्योती सोमवंशी, कविता बोर्डे पांचाळ, वैजापूर शहरातील तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक रवींद्र साखरे धसे, नाथगिरी महाराज व सूत्रसंचालन धोंडीराम ठाकूर यांनी केले. राजेंद्र सिंग राजपूत, शेरूभाई मोईम, सलीम काझी, संपादक शेख मोहजम, दिलीप सिंग राजपूत, अरुण गायकवाड, अजय पाटील, महेंद्र घायवट, बाळासाहेब जानराव, मजनू पठाण, निवृत्ती सोनवणे यांनी शहीदांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भारत मातेचे सेवक, देशभक्त क्रांतीवीरांनी भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत गळ्यात फासे फंदे घालून स्वातंत्र्य दिले. देशभक्त क्रांतीवीरांना उपस्थितांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. न्यूज 91 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.